हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipesमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे अशी भाजी जी कोणालाच आवडत नाही. तर चला तर मग बघूया. आणि हो, ही ज्या पद्धतीने मी बनवते त्या पद्धतीने तुम्ही पण बनवता तर मोठ्यांनाच काय छोट्यांना पण ही भाजी आवडेल. घरात ही भाजी आठवड्यातून एक दिवस नक्कीच बनेल, अशा पद्धतीने बनवतात. तर इथे मी काही सुके मसाले घेतले आहेत. याला मी भाजून घेणार आहे एकदम कमी आचेवर. तर इथे मी थोडे धने घेतले, मेथी दाणा घेतला, राई घेतली आणि 2-4 लवंग आणि 2-4 मिरा घेतला आणि सुकी मिरची 2-4. तर हे सगळं काही मी हलके आचेवर मस्त भाजून घेत आहे. जोवर त्यांचा खमंग वास येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं. आणि मग ते भाजणं झालं की तिकडं गार होण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इकडं कारल्याची तयारी करून घ्यायची. आणि हो, हे कारले ना मी कोणीही वरची साल काढते, मी साल पण नाही काढत, असंच बनवते. हे कारले एकदम फ्रेश आहेत. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने बनवा जसं मी बनवायले. तर मी हे सगळे कारल्यांना काप लावून घेतला. इथे हळद मीठ घेतलं. हे पाव किलो कारलं आहे, 250 ग्राम. तर हे मी हळद मीठ हे करून त्याच्यात भरून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता सगळं आपल्याला मस्त त्याच्यात हळद मीठ भरायची आहे. आणि हे 5 मिनिटाकरिता आपल्याला कढईमध्ये झाकून त्याला वाफाळून घ्यायचं आहे. मस्त त्याच्या गरमी हलक्या आचेवरच गरमीवरच ते थोडंफार शिजलं पाहिजे, पाणी घालायचं नाही आपल्याला. तोपर्यंत त्याला शिजूपर्यंत आपण हे मसाला भाजून घेतलेला तो पिसून घेऊया. तर तिकडं आपलं कारलं शिजत आहे, इकडं कांदा पण आपण बारीक कापून घेऊ, मसाला तयारी करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता कारलं किती मस्त शिजलं आहे. जास्त शिजलं पण नाही, पण त्याचं कडू पाणी निघायपुरतं शिजलं आहे. तर खास मेन सिक्रेट हेच आहे कारलं कडू ना होण्याचं. आपल्याला त्याच्यातलं हे कडू पाणी सगळं काढून टाकायचंय आणि पाणी टाकून शिजवायचं नाही. असंच कमी आचेवर मीठ हळद घालून त्याला कमी आचेवर 5 मिनिट ते 10 मिनिटं ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता सगळं पाणी मस्त मी त्याच्यातलं निचळून काढलंय. आणि आता आपण इथे मी कांदा कापून घेतलेला आहे. तरी मीडियम साईजचे मी 4 ते 5 कांदे घेतले आहेत. कांद्याने काय होतंय, त्याचा कडूपणा निघून जातोय राहिला साहिला. तर इथे मसाला पण पिसून घेतला आहे. कांद्याचा आपल्याला मस्त हलकासा ब्राऊन कलर होऊस तर भाजायचा आणि मसाला घालायचा. तर इथे मी ते पिसलेला मसाला घातला, थोडंसं हळद मीठ घातलं आणि त्याला पण आपण थोडंसं खालीवरी खालीवरी करून घेऊया. त्याचा पण मस्त वास येतोय खमंग. आणि 2 मिनिटं झाकून ठेवायचं. 2 मिनिटं झाकून ठेवायचं, बंद करायचं. डबल गार झालं की कारल्यात आपण भरून घ्यायचं. असं मस्त कारलं बनते ना. तुम्ही एक बार अशा पद्धतीने नक्कीच कारलं बनवा.
तुम्ही हप्त्यातून एकदा काय दोनदा हे कारलं बनवता आणि मोठ्यांना तर आवडेलच कारलं, पण छोटे लहान मुलं पण कारलं खातील आणि डिमांड करतील की कारल्याची भाजी बनवा. जिथे 3 भाकरी खायच्या तिथे तुम्ही 4 भाकरी खातान अशा पद्धतीने कारलं बनवतान तर. आणि हो, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्या नवीन रेसिपी सोबत.